नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड जाते लाल कांदा आवक आहे एक हजार शंभर क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे खडकी आवक आहे सात क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. जात आहे लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. आवक आहे चार हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल.